शाश्वत विकास आणि मानव कल्याण या विषयावर बोलणारे आजच्या कार्यक्रमाचे व्याख्याते डॉक्टर विनोद भागवत सर, सेवानिवृत्त प्राध्यापक, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय धुळे. या कार्यक्रमास लाभलेले प्रमुख अतिथी निसर्गवेध संस्था धुळे. या कार्यक्रमास आवर्जून उपस्थित असलेले महाविद्यालयाचे उपप्राचार्य आमचे मित्र डॉक्टर अनंत पाटील सर.
पर्यावरणातील जैवविविधता, वन्य पक्षी व मानवाला उपयुक्त असलेल्या संसाधनांचे संरक्षण करण्यासाठी पाणथळ वाचवणे काळाची गरज असल्याचे मत निसर्गवेध संस्थेचे प्रमुख डॉक्टर विनोद भागवत यांनी व्यक्त केले. ते Vidya Vikas Mandal's सिताराम गोविंद पाटील कला विज्ञान व वाणिज्य महाविद्यालय साक्री येथे भूगोल व प्राणीशास्त्र विभागामार्फत जागतिक पाणथळ दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर राजेंद्र अहिरे होते. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून उपप्राचार्य डॉक्टर अनंत पाटील, ॲडव्होकेट प्रभाकर वाघ, भूगोल विभाग प्रमुख डॉक्टर एम एम सैंदाणे, जीवरक्षा वन्यजीव संरक्षण संस्थेचे दिनेश बोरसे, सर्पमित्र शेखनाथ महिदे, गंगाधर कोळी, उर्मिला महिदे उपस्थित होते. डॉक्टर विनोद भागवत बोलताना पुढे म्हणाले की, जगातील पाणथळ जमिनी या वेगाने नष्ट होत असून मानवी सांस्कृतिक मूल्य व जैवविविधता संरक्षित करण्यासाठी पाणथळ जमिनी संरक्षित करण्यासाठी प्रयत्न करावे. पुढे अध्यक्षीय समारोपात प्राचार्य डॉक्टर राजेंद्र अहिरे यांनी पर्यावरणाच्या संरक्षणासाठी विविध पर्यावरणीय संस्थांचे संरक्षण महत्त्वाचे असल्याचे मत व्यक्त केले. मानवाला यशस्वी जीवन जगण्यासाठी पर्यावरणपूरक दिनचर्या स्वीकारावी लागेल असे देखील मत त्यांनी प्रसंगी व्यक्त केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर एम एम सैंदाणे यांनी व्यक्त केले. कार्यक्रम प्रसंगी जीवरक्षा वन्यजीव संरक्षण सेवाभावी संस्थेचे दिनेश बोरसे यांनी पाणथळ संरक्षणविषयी चित्रफीत दाखवून मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे संचालन समन्वयक डॉक्टर सचिन गोवर्धे यांनी तर आभार प्रदर्शन डॉक्टर प्रदीप राठोड यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्राध्यापक विलास पावरा, डॉक्टर चंद्रकांत कडरे, डॉक्टर हसिंका तडवी, प्राध्यापक दत्ता वाघमारे, प्राध्यापिका ज्ञानेश्वरी ठाकरे यांनी परिश्रम घेतले. सदर कार्यक्रमास महाविद्यालयातील विद्यार्थी व प्राध्यापक वृंद बहुसंख्येने उपस्थित होते.
साजरा केला जातो. रोजी इराणमधील कॅस्पियन समुद्राच्या जवळ असलेल्या रामसार या शहरात जगभरातील निरनिराळ्या पाणथळ सर्व देशांनी मिळून एक करार केला. म्हणूनच जगभरात याबद्दलची माहिती वाढावी, लोकांना पाणथळ जागेचे महत्त्व लक्षात यावे यासाठी विविध कार्यक्रमांचे.